मराठा समाज काय करणार आहे? मंत्री सगळं रोड उतरून देणार आम्ही, मंत्री सोबत मंत्री सगळं रोड उतरून देणार नाही आम्ही.
या पुढं एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं.
त्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांनी रास्ता रोकोचं आवाहन केलंय, तर या सगळ्या गोष्टींचा परिणाम सरकारवर होईल का, काय वाटतं?
सरकारवर होईल म्हणजे शांततेच्याच मा मार्गाने गरजवंत मराठ्यांचा हा लढा आहे आणि हा शांततेने मनोजदादाने उभा केलेला आहे. आणि त्याच पद्धतीने चोवीस तारीख ते एकोणतीस तारीख आमचे रास्ता रोको राहणार आहे. आणि रास्ता रोको असे विशिष्ट या तालुक्यात आज उद्या त्या तालुक्यात असं नाही, संपूर्ण maharashtra मध्ये चोवीस तारखेपासून रास्ता रोको चालू होणार एकोणतीसपर्यंत, सकाळी साडेदहा ते दुपारी एक वाजेपर्यंत आणि संध्याकाळी चार ते संध्याकाळी सात. आता हा असा टाईम का? रास्ता रोको तर सलग पाहिजे, तर बारावीचे पेपर आहेत, दहावीचे पेपर आहे, कुठल्याही विद्यार्थ्याची गैरसोय होऊ नये म्हणून सर्व परीक्षार्थी साडेदहाच्या आतपर्यंत ते परीक्षा केंद्रापर्यंत पोहोचतील आणि एक वाजेला त्यांचा पेपर सुटतो, तोपर्यंत आमचा रास्ता रोको संपतो. ते मुलं घरी आले की पुन्हा चार वाजेपासून आमचा रास्ता रोको चालू. आता त्या रास्ता रोकोचं विशेष असं आहे की प्रत्येकाने आपापल्या गावात रस्त्यावर बसून राहायचं, म्हणजे ह्या गावावरून त्या गावावर जायचं, विषय संपला. आमदार खासदार आले त्यांना आपल्या दारापुढून जाऊ द्यायचं नाही. ते म्हणाल कसं काय, तर ही आमच्या बापाची जागा आहे ना, तू आला कसा आमच्या इथं, जर तुला यायचं तर सगळ्या स्वराची मा हे मागणी हे करायची. प्रत्येकाने निवेदन द्यायचं, रोज निवेदन द्यायचं की आम्ही आज रास्ता रोको करतोय आणि एकदम शांततेने करायचं आहे, कारण हा लढा हा मनोज जरांगे पाटलांनी एकमेव उभा केलेला आहे. आता आता मी आमचे बांधव बोलताना बघितले त्या भारस्करविषयी नाही का, तर मी झाले एकोणतीस ऑगस्टपासून जसं भाऊनी सांगितलं की आम्ही सोबत आहे, तर तुम्ही बघत आहे की मनोजदादा जरांगे यांच्यासोबत एकोणतीस ऑगस्ट ज्या लाठीचार्ज झाल्यापासून आम्ही कंटिन्यू सोबत आहे. संपूर्ण सहा सात जे दौरे झाले त्या दौऱ्यामध्ये आम्ही त्यांच्यासोबत सावलीसारखं आहोत. आम्हाला कोण व्यक्ती संशयित वाटला आम्ही त्याच्यावर वास ठेवणार होतो, कोण त्यांच्यासोबत भेटतं कोण येतं आम्ही हे सगळं बघणारे होतो. हा भारस्कर नाव मी काल गुगल यूट्यूबला सर्च करून, कारण मला बऱ्याच जणांचे फोन आले भारस्कर भारस्कर, म्हणलं हे भारस्कर कोण आहे म्हणून ते यूट्यूबला नाव टाकलं तर ते एका कोणत्या तरी चॅनलला त्यांनी बाईट दिलेली आहे आणि त्याचं असं म्हणणं आहे की मी प्रत्येक मिटिंगला होतो, मी असं ओळखतो तसं ओळखतो. एक ऑडिओ क्लिप त्यांनी दाखवली की त्याच्यात त्याचं ते उल्लेख असा आहे की मनोजदादा इथून कोणाला तरी बोलतेत की तिथं महाराज आहे ना तुमच्यासोबत. आता महाराज म्हणजे ते नारायणगडाचे महाराज असू शकते ना, यांनी म्हणजे विशिष्ट असं किंवा तो कोण भारस्कर आहे ते त्याचं नाव तर नाहीच आहे, त्यांना ती क्लिप दाखवून समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. मी त्याचे काही पॉईंट लिहून घेतले. आता तो म्हणतो की जरांगे पाटील मॅनेज झाले, मग मॅनेज झाले तर तू सिद्ध कर कसे झाले, बरोबर आहे. मॅनेज व्हायचं असतं तर त्यांना भरपूर ऑफर आल्या असतील, पण त्यांनी आजपर्यंत लढा चालू केला. बरं, तो म्हणतो वाशीला हे यांची बंद दाराआड मीटिंग झाली, पहिले रांजणगावला झाली, नंतर लोणावळ्याला झाली. आता रांजणगावलाही आम्ही तिथंच होतो, हा भारस्कर मला दिसला नाही. लोणावळ्याला आम्ही सोबतच होतो, वाशीला आम्ही सोबत होतो. A P M C मार्केटमध्ये वर तिसऱ्या मजल्यावर यांची मीटिंग झाली. मी माझ्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून जे सुमंत भांगे आणि आपले विभागीय आयुक्त आर्दड साहेब आले होते, मी खाली होतो, मी माझ्या लाईव्हमध्ये घेतलं, माझं लक्ष होतं. त्यानंतर जवळजवळ तीस चाळीस पोलीसवाले आले. आम्हाला शंका ही झाली, वाटली की काहीतरी घातपात होण्याचं शक्यता आहे, पण त्यांची होती मीटिंग. त्यांनी जो अध्यादेश आधी आधी सूचना दी जायची होती ती दाखवायला आणली होती. तिथं आपले ज्येष्ठ वकील मंडळी होते, काही अभ्यासक होते, दलाल अभ्यासक नाही बरं का, म्हणजे याच्यासारखे हे जो आरामखोर याला काहीतरी हजार पाचशे रुपयाचा तुकडा टाकलेला असेल किंवा याला काहीतरी जसं दादाने सांगितलं त्याच्यावर काहीतरी केसेस आहे तर त्या काढण्याचा काहीतरी प्र प्रकार असेल म्हणून त्यांनी ते हे केलं. त्यांनी एक सिंगल फोटो दाखवा की त्यांनी विदर्भाच्या दौऱ्यात तो सोबत होता का, खानदेशच्या दौऱ्यात होता का, मुंबईच्या दौऱ्यात होता का, रायगडच्या दौऱ्यात, ह्या दौऱ्याचे त्यांनी फोटो दाखवा. त्यांनी एक फोटो दाखवला, मला हसू आलं, तो खाली असं विनवणी करतोय दादाला आणि दादा तिथं वर बसलेले, तो फोटो दाखवला. हे असे फोटो तर आमच्याकडे हजारो फोटो आहे आणि प्रत्येक माणूस येतो दादा त्यासोबत सेल्फी काढते, म्हणजे तो काय त्याच्या त्यांच्या जवळचा झाला का?